पांडुरंग बोराडे.
बरं, कुठून आलात?
कानसे.
बरं बरं या भागामध्ये, तालुक्यामध्ये बदलाचे वारे आहेत, आपण काय सांगाल?
बदलाचे वारे असले तरी साहेबांचं म्हणजे हात कोणी धरू शकत नाही या गावामध्ये, तालुक्यामध्ये, कारण जो साहेबांना पूर्ण तालुक्याचा कानाकोपरा माहिती तो इतरांना माहित नाही.
बदलाची चर्चा काय आहे?
बदलायची चर्चा काही असू त्यांची, की आता समजा साहेबांनी हे नाही केलं ते नाही, पण आज आमच्या गावात तर सगळी साहेबांची काम आहे. कानसे गावामध्ये आहे ना पूल, पहिले माझे सासरे एकोणीसशे ब्याऐंशी ते ब्याण्णव पर्यंत दहा वर्ष सरपंच होते, तेव्हापासून साहेबांनी इथं काम केले कानसे गावामध्ये.
दुसरे कोण आमदार जर असते तर त्यांनी पण कामं केली असती ना?
कामं केली असती, पण कामं करण्याच्या पद्धती वेगळ्या आहे.
कशा बरं?
कशा म्हणजे साहेब आज आहे ना आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी आहे. असं आमच्या महिलांच्या म्हणजे कितीतरी कुटुंबांना घरी दुःख झालं तर त्या कुटुंबात साहेब भेट द्यायला आलेले आहे. आतापर्यंत असे कोणतेही आमदार आले नाही.
दुसरं कोण जर आमदार झाले तर ते तालुक्याचा विकास नाही करणार का?
विकास करतील त्याबद्दल वाद नाही, पण साहेबांचा हात तर कोण धरू शकत नाही, कारण आंबेगाव तालुक्याचा आज आमचा कानाकोपरा फक्त साहेबांना आणि साहेबांनाच माहिती आहे.
विकास कामं कशी आहे आपल्या भागामध्ये?
विकास कामं एकच नंबर आहे, कारण साहेबांनी आज आमचं मंदिर, रस्ते, आज दळणवळणाच्या अशा गोष्टी होत्या की महिलांना जाणं शक्य नव्हतं. आज आमची मुलं इंग्लिश मिडियमला किंवा स्कूलला, झेडपीला साहेबांनी सुविधा केल्यामुळं आरोग्य केंद्र खूप छान आहे आमच्या इथं. साहेबांची कामं म्हणजे बारा ते तेरा कोटीची ह्या एका वर्षामधलीच कामं आहे.
तुम्हाला असं म्हणायचं बदल होणार नाही मग?
नाही, बदल नाहीच होणार आणि आम्ही होऊन पण देणार नाही.